हां.
आता उचललो अक्कलकोटला. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्यावर बघत लावा. हा व्हिडिओ
आता आम्ही चाललो अक्कलकोटला.
समोर समोर आमच्या बोरवला. आता उतर अक्कलकोटला. आता मी फक्त डमडम.
अक्कलकोटला उतरल्यानंतर आम्ही आता बाहेर जाऊन शेअरिंग ऑटो बघतलो. शेअरिंग ऑटो बाहेर लागलेलेच असतात.
अक्कलकोट रोड ते स्वामींचे वटवृक्ष मंदिरापर्यंत रिक्षावाल्यानं आमचे पर पर्सन चाळीस रुपये घेतले.
राहण्यासाठी कशी उत्तम सोय आहे हे आम्ही बघण्यासाठी इथे इलो होतो. सर्वप्रथम आम्ही इलो यात्री निवासमध्ये.
यात्री निवास आणि बाहेरच्या प्रायव्हेट रूमच्या रेटमध्ये काही एक फरक नाही आहे. त्याच्यामुळे मी सजेस्ट करेन की तुम्ही बाहेरच प्रायव्हेट रूम बघा, म्हणजे तुमका सोयीनुसार पर्सनल बाथरूम आणि गरम पाणी भेटात. चला मंडळी, आताच आम्ही फ्रेश झालो आणि चाललो दर्शनाक. तुम्ही पण चला. दर्शनाक निघालोच होतो तोपर्यंत बारक्याक लागली भूक. मग काय, आधी पोटोबा आणि मग विठोबा.
रूमवर फ्रेश झाल्यानंतर आम्ही नाश्ता करू गेलो. सकाळच्या नाश्त्यासाठी जास्त ऑप्शन नव्हते. उत्तप्पा, मेदूवडा, इडली, डोसा हेच होतं. श्रियान एक्सायटेड होता स्वामींना भेटण्यासाठी.
सकाळी सकाळी स्वामींची नगरी कशी आनंदीमय दिसा होती आणि वातावरण एकदम प्रसन्न वाटत होता. खाण्यापिण्याची पण काय ती उत्तम सोय होती. मुंबईचो मशहूर jaljeera, fruit salad, pineapple, watermelon, हिरवेगार लालसर पेरू सगळा काय विकाक थंय बसले होते.
स्वामी समर्थ वटवृक्षस्थान इथे आता आम्ही दर्शन घेऊक चाललो.
मग स्वामींका दाखवण्यासाठी आम्ही प्रसाद घेतलो आणि रांगेत जाऊन उभं राहिलो. शनिवार असल्यामुळे थोडी गर्दी होती, पण लाईन कशी चालू होती त्याच्यामुळे काय वाटला नाही. मग आम्ही हळूहळू करत स्वामींच्या मुख्य दारात येऊन पोचलो. पण बायकोची थंय पण फोटो काढूची घाई काय संपा नव्हती.
ॲनिव्हर्सरी निमित्त अक्कलकोटला आले म्हणून मी भरपूर खुश होतो.
फायनली आमचा दर्शन कसा एकदम मस्त झाला. मग काय आजूबाजूच्या परिसरात आम्ही थोडं फोटोशूट केलं.
दर्शन अतिशय सुंदर झालं, मन प्रसन्न वाटलं.
मंडळी, आमचं दर्शन मस्त झाला. आत्ताच आरतीची लाईन लागलेली आहे.
आणि आता लाईन थांबवली होती. ही लाईन महाप्रसादासाठी होती. महाप्रसाद अजून चालू झाला नव्हता, तसे लगेचच लाईन सोडण्यात आली होती. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. महाप्रसाद अतिशय सुंदर होता. गोडासाठी लापशी केली होती.
आता आम्ही चाललो बाळप्पा, चोळप्पा आणि आणि खंडोबा मंदिरात. महाप्रसाद घेतल्यानंतर आम्ही ही तीन ठिकाणं गेलो तेव्हा आमचे रिक्षावाल्याने दोनशे रुपये घेतले. जवळजवळच होता, पण ऊन भरपूर असल्याकारणाने आम्ही रिक्षानेच येलो. इथे स्वामी महाराजांच्या पावलांचे ठसे अजूनही दिसतात. त्याच्यावर आपला पाय पडू नये म्हणून त्यांनी चौकोन केलेले आहेत. काही ठिकाणी ठळक असे ठसे दिसतात. श्री स्वामी समर्थ महाराजांनी एकवीस वर्ष वास्तव्य करून या घरामध्ये समाधी घेतली. हा त्यांचा वाडा सुख, समाधान, शांती लाभेल असा आहे.
हे तिथून ना, तिथून तिथून काय
श्रिया. सकाळची थंडी तर थंडी आणि आता ऊन. रविवारी होती आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी, म्हणून आम्ही येलो अक्कलकोटला. खूप वर्षापासून आमची इच्छा होती, ॲनिव्हर्सरी निमित्त येणं झालं. श्री स्वामी समर्थ. काय हे ऊन.
आता आम्ही निघालो तुळजा भवानी मंदिरात. चला मंडळी, आता आम्ही चाललो तुळजा भवानी. आता रोड असते तर काय वाटत नाही.
अक्कलकोट ते तुळजापूर मंदिर पर पर्सन दीडशे रुपयेच घेतले. आमका जागा बरी गावलेली. पुढच्या सीटवर बसून गाव गावासारखो आनंद घेत घेत आम्ही मंदिरापर्यंत पोहोचलो, पण अंतर मात्र बरंचसा लांब होता. अक्कलकोट ते तुळजापूर दीड तास लागता. वाऱ्याच्या झुळकावर बाबू केली झोप. आता आम्ही पोहोचलो तुळजापूर भवानी मंदिरात. आता इथे घेतलं ओटी आणि बॅग होती आमच्या हातात, ती थंयच ठेवून दिलो आणि चप्पल पण थंयच काढलो. रिटर्नची ट्रेन होती आमची पावणे नऊची, म्हणून आमची चालली होती धावपळ. दर्शन झाल्यावर परत आमका अर्धा तास प्रवास करून जायचा होता सोलापूर स्टेशनला. मस्तच अगदी मंदिर आहे. मी पहिल्यांदा ह्या मंदिरात येले. मंदिर भव्य दिव्य थंडगार असं होतं.
प पटापट पाय उचलावे लागतात, नाहीतर गर्दी एवढी वाढत जाते की विचारू नका. सध्या एवढी गर्दी होती की लग्न झालेली नवीन जोडपी मंदिरात पाया पडण्यासाठी येत होती. ट्रेनसाठी बाहेर लवकर पडूक गावात असा काय वाटत नव्हता. तसेच सात सव्वा सातला अभिषेक देखील चालू झालेला होता. आमका याकच टेन्शन होता, ह्या गर्दीतून कधी बाहेर पडणार आणि आमका ट्रेन गावात की नाही. दर्शन घेतलं आणि जी अशी पळाक सुरुवात केलं म्हणजे आमका टेन्शनच दिला, कारण आमका साडेआठ हयच वाजलेले आणि सा अर्धो तास आमका जाऊकच लागत होता आणि पावणे नऊची होती ट्रेन. Bye bye. Video आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.